तर बाजरीला कणस आलेली आहेत आता, दाणे भरायला लागलेत त्याच्यामध्ये, पाहू शकता. पण अजून कवळे दाणे आहेत त्याच्यात, दाणे काय अजून हे नाही झालेले. खूप छान बाजरी आहे, हे पाहू शकता. इकडं काहीतरी नियोजन आहे ह्यांचं. शिमला मिर्च काढली वाटतं, इथं शिमला मिर्च होती, काढली वाटतं ती शिमला मिर्च. पप्पा इथं बाजरीला पाणी भरतायत. हा ऊस आहे, ऊसाला पाणी सोडले का? पाणी आले त्यात.